आफ्नो कार्यक्रम दिनु चाहिँ थोडीशी अडचण झाली पण माय माऊनी मी ज्यावेळेस अर्थसंकल्प सादर करत होतो त्यावेळेस सुद्धा विचार आला की बाबा आपण दर वेळेला दहा वेळ अर्थसंकल्प सादर केला त्यावेळेस असा अर्थसंकल्प सादर करायचा विकास कामही झाली पाहिजे इन्फ्रास्ट्रक्चर ज्याला आपण म्हणतो ते पायाभूत सुविधा तिथंही अडचण यायला नको परंतु माझ्या गरीब वर्गाला पण मदत झाली पाहिजे आणि मदत करताना कुठल्याही जातीभेद जाती पास असा होता का म्हणे जेवढ्या जाती धर्माची माय मागणी आणि बांधव गरीब आहे त्या सगळ्यांना त्याचा फायदा झाला पाहिजे आणि आम्ही त्या योजना आणल्या पहिली म्हणजे माझी लाडकी बहीण माझी लाडकी बहीण योजना आणल्यानंतर आत्तापर्यंत जवळपास जवळपास सव्वा कोटी महिलांच्या अकाउंटला डी बी पैसे तीन हजार रुपये दोन महिन्याचे पोचले ज्यांच्या अकाउंटला पैसे पोचले त्या महिलांनी हात वर का बघा सकाळी मी एवढ्या माझ्या मायमोलींच्या अकाउंटला पैसे पोचले राहिलेल्या मायमणींनी घाबरू नका आजी दादाचा वादा आहे दादा वादाचा पक्का आहे एकूणचा भाऊ म्हणून सांगतो हे आम्ही आमच्या बहिणींना ओवाळणी केली ओवाळणी दिलेली आहे कुणी म्हणतात ना सोमी आम्ही काढून घेऊ अरे काढ काढून घेऊ तुमच्या काय घ्यायचं आहे काय काढून घ्यायला कुणी तुमच्याकडं दिलेले डीबीटीचे पैसे काढून घेणार नाही उलट आता दर महिन्याला त्याच्यात दीड दीड हजार रुपये घेतील तुमचा तुम्हाला जे काही पाहिजे ते घ्या ना हा पैसा मार्केटमध्ये आला तुमच्या आता की मार्केटचा एक ते आली मार्केट भरून गेलं आहे मध्ये आम्ही सर्वे केला रक्षाबंधनाचा त्या रा, राख्या विकणाऱ्या दुकानदारांनी महाराष्ट्रातल्या सांगितलं दादा इतके वर्ष रक्षाबंधन आम्ही करतोय राख्या आमच्या विकतोय परंतु यंदाच्या वर्षी सगळ्यात जास्त राख्या आमच्या विकल्या गेल्या जाईन तिचा दोन दोन हात भरतात तरी माय माऊली माझी राखी बांधून घे माझी राखी बांधून घे तो तिचा हक्क आहे तो तिचा अधिकार आहे मिळायला पाहिजे कधी कधी वेळेची समस्या असतील कोण माय माऊली एवढं तुमच्यावर प्रेम करणार काय कशामुळं घडलं मुख्यमंत्री असतील दोन्ही उपमुख्यमंत्री असतील आमचे आमदार असतील जाईल तिथं अक्षरशः महिलांचा उत्साह महिलांचं प्रेम महिलांची चित्त महिलांची शिकाटी अहो आता भूमीपूजनाला गेलो त्या पुलाच्या शिरचोडीत उगावच्या जो अगं म्हणणं माऊन माँद, माय माऊली विमानातच मुंबईला बसलो साडेआठला इथं कसं पोचेल ला मुंबई साडेआठला सुटली तिथून खूप आराम केला तिथून इथं म्हणजे एवढा उत्साह तरी आमच्या थांबलेल्या होत्या महिला त्या का थांबल्या होत्या त्यांना कुठेतरी विश्वास आहे विरोधक काय करतात ही खोटी अच्छा गोष्ट आहे मिळणार नाही मिळाल्यानंतर म्हणजे लवकर काढून घ्या लवकर काढून घ्या परत घेतील अरे कोण घेईल मोठ बोलता आहे नंतर म्हटल्या काही काही चांगली योजना नाही माझी लाडकी बहीण ही योजना आम्ही दिलेली चांगली आहे का नाही आहे म्हणणार हातवर करा त्या विरोधकांना एकदा येऊन इतर तुमचे डोळे उघडून बघा माझ्या मायमोरीच्या मनात ही चांगली योजना आहे अवर गरिबांना आमच्या कुरपणीला जातात आमच्या महिला काचा गोळा करतात माझा कचरा गोळा करतात आमच्या महिला धुनं भांडी करतात दारू पोटा करतात आदिवासी भागामध्ये चिड्या भागामध्ये डोंगरी भागामध्ये दुष्काळी भागामध्ये काय परिस्थिती आहे कालच्या का महिलांना मिळत आमच्या पुण्या मुंबईमध्ये झोपडपट्टीमध्ये काशीनी अवस्था आहे त्यांचं घरदार नाहीये अशा मध्ये स्वतःच आयुष्य तिथे काढतायत संसार करतायत आणि त्या गरीब महिलेला आपण काय त्यांचा निर्णय घेतला तर तुम्ही विरोध करता तुम्ही कोर्टात जातात कोर्टातच स्थगिती आणण्याचा प्रयत्न करता कोर्टात सांगतात सुनावणी चुकला मी आपल्याला सगळ्यांना सा, सांगेन हे महायुतीच्या सरकारने आम्ही सगळ्यांनी घेतलेला निर्णय आहे यंदा ज्या महत्वाच्या योजना ज्या ज्या तरुण आमच्या मुली गरिबांच्या सगळ्या जाती गर्वाच्या त्यांना कॉलेजचं शिक्षण जे सोडावं लागतं गरीब आहे म्हणून भरायला पैसे नाही त्यांच्याकरता गरिबांच्या मुलींना कॉलेजचं शिक्षण घेण्याच्या करता आता शासन शंभर टक्के भरणार तुम्ही तुमच्या मुलीचं गरिबाचं शिक्षण करा तिला अधिकार नाही दुर्दैवानी नशिबाली ती घरा गरिबाच्या घरी जन्माला आली दुर्दैवी नशिबानी तर तिला काही शिकण्याचा अधिकार नाही श्रीमंतांच्याच मुलींना चांगल्याच्याच मुली नाही आर्थिक संपन्न ना? शेती शेतीपंप पाहिजे असेल तर इथं पुढं सोन शेती शेतीपंप लाईट ला, आली लाईट गेली आता रात्र पाळी आता दिवस पाळी असलं काही नाही दिवस उजाडला सूर्य उगवला मोटर चालू दिवस मावळला मोटर बांध घरी जायचं बायका मुलांच्या मध्ये गप्पा टप्पा कोणाचं काही शिक्षण विक्षण चौकशी करून त्याच्यामध्ये घरामध्ये थांबायचे या पद्धतीची योजना आणलेली आठ लाख पंप आपण त्यांचे देतो आणि नऊ हजार मेगावॉट विजेचं सा काम सध्या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे बदल झाले त्या बदलाचं स्वागत केलं पाहिजे बऱ्याच जणांच्याकडे सोलर पॅनल आहेत आता ते मोठ्या प्रमाणावर मी वाढवतोय त्याबद्दल मला काही बोलायचं नाही घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तो अधिकार तुम्हाला दिलेला आहे परंतु काहीतरी सांगितलं संविधान बदलला आम्ही विनंती करून सांगत होतो नाही बदलला संविधान मी आजच तुम्हाला सांगतो जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत कोण लाल संविधान बदलू शकत नाही पण काहीच मुद्दा राहिला नाही संविधान बदलणार काही ना वाटलं आता आरक्षण झाला काही ना वाटलं आता घटना बदलला त्याच्यामध्ये आमचे आदिवासी आणि आमचे मागासवर्गीय त्यांना थोडंसं तसं वाटायला लागलं आता येताना बारामतीच्या एअरपोर्टला मला काही निवेदन दिलं कारण मधी नवीन एक सुप्रीम कोर्टाने निकाल दिला त्याची अंमलबजावणी करायची का नाही ते राज्य सरकारने ठरवायचे काही राज्यांनी ठरवलं राज्या आहे काँग्रेसच्या राज्यांनी दोन ठिकाणी त्याची अंमलबजावणी करायचा निर्णय घेतला असं मला शिष्टमंडळाने सांगितलं आपलं छत्रपती शिवाजी महाराजांचा परिसर आहे शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेने आम्ही पुढे चाललोय आम्ही कुठंही कुठंही कुठल्याच समाजावर अन्याय होईल त्यांना ते आवडणार नाही अशा पद्धतीचं काम महायुतीच्या माध्यमातलं होऊ देणार नाही त्यामुळं जे काही संविधानाच्याबद्दल उलट संविधानाचा आम्ही आदर करतोय संविधानाच्या पुढं आम्ही नतमस्तक होतो आहे त्या दिवशी प्रांताध्यक्षांनी पंधरा ऑगस्टला संविधानाचं वाचन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ऑफिसमध्ये करायला सांगितलं अनुम तुम्ही नाही केलं ना? प्रदीप गया उपस्थित असणारे प्रांताध्यक्ष सुनील करटकरेजी विधिमंडळातील सहकारी इंदापूरचे लोकप्रिय आमदार दत्तभाव भरणे शेजारच्या करमळेचे लोकप्रिय आमदार संजमाव शिंदे रुपाली चाकणकर प्रदीप कारणकर सुरेश गुलेरांचं सुनील गडकरांचं सगळ्यांचं वागणं बघितलं ना आम्ही कधी जातीभेद जातीवाद केलाय जातीचा पातीचा नात्याचा गोत्याचा विचार कधी केलाय आज सगळ्यांच्या बरोबर चालू बाबा आम्ही या योजना देताना जातपात धर्म भेदभाव केला नाही आणि त्या ठिकाणी आमचे बांधव गेले उलट आम्ही आमच्या अल्पसंख्याक समाजाला मी त्यांच्याकरता सरकारमधलं त्या ठिकाणी आपण जसं आरती आहे म्हणजे बारकी आहे करता त्याच्यात मातक समाज म्हणला दादा नाही आम्हाला आरती पाहिजे आमच्यावर थोडं तिथे आज्ञा होतो मातक समाजाला आरती दिलं की नाही त्याच्यानंतर माझ्या मुस्लिम बांधव म्हणायची आमच्याकरता बारकी भारतीय मंजूर केलं बहुजन समाजाच्या करता सारखी ओबीसी समाजाच्या सा करता महाजोती माझ्या आदिवासी समाजाला टारकी माझ्या अल्पसंख्याक समाजाला मारकी माझ्या मागासवर्गीय समाजाला बारकी त्याच्यातल्या मातंग समाजाला आरकी केलं की नाही आणि अमृत जो इतर वर्ग आहे त्यांच्याकरता अमृत योजना दिलेला ना कुठं कमी पडलो आणि ज्यांनी दीक्षाभूत केली काँग्रेसच्या राजवटीत कधी कधी माझ्या अल्पसंख्याक समाजाला या योजना मिळाल्या दत्ता मामाला विचारा संजय मामाला विचारा कधी पाठीवरच्या काळामध्ये अल्पसंख्याक विभागाला निधी इतका मिळत नव्हता त्यांना विचारा दफनभूमीला निधी दिला का नाही शादी खाद्याला निधी दिला का नाही दफनभूमीची तुम्ही त्यांचे वर्षाला तीन गॅस सिलेंडर आम सरकारनी दिलेल्या पैशातला द्यायचे बाकीचं तुमचं आहे हे सगळं करत असताना काही जण म्हणणे बघा त्यांना महिलांचा पुरका आहे मायमाऊंचा पुरका नाही भावांचं काय भावांचं काय अरे साडे पंच्याण्णव भावांना पण दिलं ना तीन हॉस्पॉर पाच साडे सात हॉस्पॉर आज इथून पुढं माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी भावांनी तीन पाच साडेसात लाईट बिल इथून पुढे भरायचं नाही कोणी म्हणाल दादा इथून पुढचं भरायचं नाही मागचं काय मागचं काय मागचंही काळजी करू नका तुम्ही येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये माल सरकार निवडून द्या घड्याळ धनुष्यबाण कबळ या आमच्या पुढं आहे त्याच्यामध्ये काही ठिकाणी तालुक्यात घड्याळ असेल काही का तालुक्यात धनुष्यबाण असेल काही तालुक्यात कबळ असेल हे आमदार पुन्हा निवडून आले आमचं सरकार आलं कि साथ। था। तुम्ही तुम्ही की तुमच्या योजना पुढे चाल योजना चालू ठेवायच्या का रे माय माऊली तुमच्या हातात आहे माझ्या शेतकरी बांधवांना तुमच्या हातात आहे तुम्ही ठरवायचं आणि तुम्ही म्हणाल तुम्ही कश काय मी साडेसहा लाख कोटीचा अर्थसंकल्प सादर केला दरवर्षी पन्नास हजार कोटीने अर्थसंकल्प वाढतो त्यामध्ये आपलं चूल उत्पन्न किती आहे काय आज केंद्रात आपल्या विचाराचं सरकार आहे त्यांच्याकडनं <coughs> देखील आम्ही निधी आणू शकतो काही आपल्या राज्याचा निधी जस जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं मी आणि माझे सगळे सहकारी फिरतोय जनसन्मान यात्रेमागचं कारण म्हणजे आम्ही जनसेवक आहोत जनतेची सेवा करणारा अजित पवार दत्ता भरले संजय मामा शिंदे आम्ही सगळेजण आहोत आणि त्याच्यामुळे जनतेच्याकडं जाऊन जनतेचा सन्मान करणं जनतेच्याबद्दल समाज बांधवांच्याबद्दल मायमावलींच्याबद्दल गेल्या अर्थसंकल्पामध्ये महाराष्ट्रातल्या तमाम जाती धर्माच्या माझ्या महिला तमाम माझ्या जाती धर्माचे बांधव यांच्याकरता काय योजना आम्ही दिल्या हे सांगण्याचं काम आम्ही या निमित्तानं करतो आहे इंदापूरकरांनो मी सभेला जातो मी कुणावर टीका टिप्पणी करत नाही कारण योजनाच आम्ही इतक्या चांगल्या दिल्या महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून गेल्या काही वर्षामध्ये जो निधी आम्ही दिला त्याच्या आधी पण सरकारमध्ये असताना आमचा जत्ता हवामान राज्यमंत्री सार्वजनिक बांधकाम होता त्याही वेळेस मी अर्थमंत्री होतो त्यावेळेस राज्याला जिल्ह्याला आणि वेगवेगळ्या तालुक्याला निधी देण्याचा प्रयत्न केला शेवटी आमदार आपण कशाकरता निवडून घेतो आपल्या इथे विकास कामं करण्याकरता आणि आम्ही गेल्या पाच वर्षाच्या मध्ये महायुती सरकारच्या माध्यमातून आणि त्याच्या आधीच्या सरकारच्या माध्यमातून विकास कामं केलेली त्याचा उल्लेख दत्ताबाबांनी केला मित्रांनो तुम्हाला सगळ्यांना मायामाऊलींना माहिती आहे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे मी काही फोटो बोलत नाही किंवा मला फोटो बोलून काही मिळवायचं देखील नाही आत्ता मामाने सांगितलं की पाच हजार कोटींची कामं केली मामाने थोडासा त्याच्यामध्ये आकडा लपवण्याचा प्रयत्न केलेला आहे मी आपल्याला सांगतो मामा दुसऱ्यांदा निवडून आल्यानंतर दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस या काळामध्ये मी तुमच्या तालुक्याला पाच हजार चारशे पंच्याण्णव कोटी रुपये आणि चव पाच हजार चारशे पंच्याण्णव कोटी आणि चौतीस लाख रुपये दिले तुम्ही म्हणाल काय अजित पवार एवढं तुम्ही सांगता महत्त्वाचंच सांगतो इंदापूर तालुक्यात माझ्या बारामती हो तालुक्यातला जो पालखी मार्ग निघतो आणि इंदापूर तालुक्यात संपेपर्यंत जातो त्याची किंमत सातशे साठ कोटी आहे हॅम अंतर्गत अकोले कळस शेगाव निमसाखर डाळ कळस रस्ता चव्हेचाळीस किलोमीटरचा दोनशे सदोतीस कोटी रुपयाला त्याला मान्यता दिली त्याचा निविदा स्तरावर काम चाललेलं आहे उजनी धरण जलस्तर जल